नमस्कार मंडळी, मी श्रुती शेवाळे. जयश्री राधे कृष्णा. तर आता कृष्ण गोकुळाष्टमी आली होती, तर मी अशी मेहंदी काढली होती. राधे कृष्ण राधे कृष्ण अशी अशी माझ्या मैत्रिणीने मला मेहंदी काढली होती. त्यानंतर आता घरी कृष्णाची अशी अवस्था झाली होती, मुलांनी सगळी घाण करून ठेवली होती आणि इथं रंगकाम पण करायचं होतं, कारण इथं आमची उदबत्ती आणि दिवा कायम असतो, त्यामुळे ते थोडं वर काळं झालं होतं. तर मग आम्ही पेंटर बोलवले आणि मस्त छानपैकी रंगवून घेतला तेवढाच पॅसेज येलो कलरमध्ये. आणि आता हे काका छान मस्त रंगकाम करत आहेत आणि फायनली आमचं रंगकाम झालेलं आहे आणि आता असं छान स्वच्छ दिसत आहे. तर आता मी इथं टेबल असा ठेवून घेतलेला आहे, इथलं साहित्य सगळं लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता कृष्णासाठी ही जी आरास आहे ती मी करत आहे. तर हे आहे राधाकृष्णाचं सिंहासन. आणि आता राधेकृष्णाचं सिंहासन ठेवून घेतल्यानंतर माझ्याकडे भरपूर मोरपिसं होती, ती मोरपिसं मी कापड ओलं करून घेतलं आणि सगळी स्वच्छ करून घेतली. मोरपिसं थोडी धूळ पडली होती. माझ्याकडं भरपूर वेगवेगळ्या प्रकारची छोटी मोठी अशी मोरपंख होती, तर ही अशी आता मस्त स्वच्छ झालेली आहेत. मोरपंख चमकत आहेत आता मोरपंख. आणि मोरपंख आता स्वच्छ करून झाल्यानंतर मग थोडे कट करायचे होते, ते पण मी कट करून घेतले, जे खराब झाले होते खालून. आणि सगळे मोरपंख असे मी स्वच्छ पुसून सगळे असे व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर मग राधाकृष्णाची जी मूर्ती होती त्याच्यावर भरपूर धुरळा पडलेला होता. मग राधाकृष्णाची मूर्ती अशी पाण्याने स्वच्छ धुतली आणि मग ती पुसून घेतली. थोडं बारीक असं ब्रशने पण क्लीन करून घेतलं, कारण बऱ्याच वेळा धूळ अशी बारीक ठिकाणी अडकून राहते. आणि आता मूर्ती स्वच्छ पुसल्यानंतर मग अशी सिंहासनावर आता राधाकृष्णांना मी बसवलेलं आहे. वाव, किती सुंदर दिसत आहेत, किती गोजीरवाणी दिसत आहेत. आणि आता बऱ्यापैकी आता माझी अशी ही तयारी झालेली होती. तर आता मस्त प्रसन्न वाटत होतं, छान स्वच्छ सगळं चकाचक. आणि मग इथं जी फुलं आहेत ती फुलं मी अशी धुतलेली होती. नंतर हे वाळल्यानंतर मी इथं डेकोरेट करणार होते. तर आता हे फुलं परत जे तोरण वगैरे होतं ते सगळं धुवून टाकलं होतं. इकडे राजेश्वरी प्रजापतीला खाऊ भरवत होती, कारण आज मला वेळच नव्हता त्याला खाऊ भरवायला. मग माझ्याकडे अशा छोट्या मोठ्या हंड्या होत्या आणि राजेश्वरीचा पण उद्या शाळेमध्ये कार्यक्रम होता, तर तिला ही मोठी हंडी मी रंगवून देणार होते. आता हे फक्त मी पिवळ्या कलरने सगळं रंगवलेलं होतं. तर आता याला मी याच्यावर नक्षीकाम करणार होते. तर आता बऱ्यापैकी सगळ्या हंड्या रंगवून झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात मी याला नक्षीकाम करणार आहे.
आणि आता याच्यावर नक्षीकाम सुरू झालेलं आहे. नक्षीकाम सुरू झालेलं आहे. तर छान प्रकारे आता ह्याच्यावर मी अशी डिझाईन केलेली आहे. तर असं ही छान आता हंडी तयार झालेली आहे. ती मी उद्या राजेश्वरीला शाळेमध्ये देणार आहे. तिच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता दहीहंडीचा. आणि जे छोट्या हंड्या होत्या त्या पण रंगवलेल्या होत्या. आणि अशी आता राजेश्वरी तयार झालेली आहे.